नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी धडाकेबाज आदेश. होय, हा जो निर्णय झालेला आहे हा धुळे जिल्ह्यातील आहे. तर या ठिकाणी आदेश एक परिपत्रक काढण्यात आलेला आहे. अतिवृष्टी पुरामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानाचे वाटप केलेल्या अनुदानातून कोणतीही वसुली करू नये, तसेच बँक खाते होल्ड न करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण हा आदेश देण्यात आलेला आहे. ज्या अर्थी धुळे जिल्ह्यात माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये धुळे व साक्री तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे नुकसान झाले असून त्याकरता महाराष्ट्र शासन या ठिकाणी निर्णय काढण्यास सुद्धा आलेला होता. तर या ठिकाणी जिल्ह्यातील धुळे तालुक्यातील तेरा हजार सव्वीस शेतकऱ्यांना या ठिकाणी आठशे चौऱ्याण्णव पॉईंट एक्क्याण्णव लक्ष व साक्री तालुक्यातील तीन हजार तीनशे एकतीस शेतकऱ्यांना रुपये एकशे अठ्ठावीस पॉईंट झिरो सहा लक्ष असे असून एकूण सोळा हजार तीनशे सत्तावन्न शेतकऱ्यांना रुपये एक हजार बावीस पॉईंट सत्त्याण्णव लक्ष इतके निविष्ट अनुदान प्राप्त झालेले आहे. जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांची संख्या मोठी असून दिवाळीपूर्वी मदत संबंधितांच्या बँक खात्यात जमा करणे व शेतकऱ्यांना आवश्यकतेनुसार रक्कम आहरित करण्यासाठी कोणतीही अडचण निर्माण होणार नाही याची दक्षता सर्व संबंधितांनी घेणे आवश्यक असल्याचं या आदेशामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे अपडेट आपण आणखीन सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर त्याअर्थी धुळे जिल्ह्यातील धुळे व साक्री तालुक्यातील बाधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला निधी बँकेकडून इतर कर्ज खात्यात जमा केला जातो किंवा त्याचे बँक खाते होल्ड केले जात असल्याने सर्व बँकांना या ठिकाणी निवासी उपजिल्हाधिकारी धुळे प्राप्त अधिकारानुसार खालीलप्रमाणे आदेश निर्गमित करण्यात आलेले आहे. तर पहिला आहे, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना शासनाकडून वेळोवेळी प्राप्त झालेले अनुदान कोणत्याही परिस्थितीत संबंधित शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यात वळती वर्ग करू नये. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना शासनाकडून वेळोवेळी प्राप्त झालेले अनुदान मदत ज्या खात्यावर जमा झालेले आहे त्या खात्यास कुठल्याही परिस्थितीत होल्ड लावू नये. वरील आदेशाचे उल्लंघन झाल्यास महाराष्ट्र आपत्ती व्यवस्थापन अधिनियम दोन हजार पाच मधील तरतुदीनुसार गंभीर स्वरूपाची कारवाई करण्यात येईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर याच्यामुळे धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपापल्या जिल्ह्यातील मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.